जा जा बाळा जा, तू तिकडच जा, येऊ नको आमदारच्या सिटीमध्ये येऊ नको. आणि ही जहाज पण आली, झालं. आता जय महाराष्ट्र मंडळी, जय महाराष्ट्र शिलेदारांनो. तर स्वागत करतो या नवीन एपिसोडमध्ये, एका नवीन व्हिडिओमध्ये. तर या सिटी स्कायलाइन 2 मध्ये आणि आमदारच्या सिटीमधील आहे आपला 16वा दिवस, कारण की 13, 14, 15 आणि हा 16 दिवस बरोबर. तर कसं जरा एवढे व्हिडिओ भारी भारी पडायला लागलेत, पण त्याचा सपोर्ट पण करा. जसं सांगितलंय 15व्या एपिसोडमध्ये लाईक शेअर सबस्क्राईब झालं पाहिजे. चॅनल आपला जशा इमारतीवर गेला तसं आपलं चॅनल पण वरती गेलं पाहिजे. तर ह्या एपिसोडमध्ये ना तुम्ही जर मागचा एपिसोड बघितला 15व्या नंबरमध्ये, जे आपण प्रत्येक एरिया वाईज आपण त्यांना नावं दिले, खालची आळी, वरची आळी, आमदाराचा बाजार, आमदारची इंडस्ट्री, आमदाराची शाळा, आमदाराचा हा म्हणजे असं आमदाराचं फूल जे आपण नवीन बनवलेलं आहे, हे तर सगळं केलं आपण. प्लस आपण थोडंफार जरा प्रॉफिट लॉसकडे पण थोडं जरा लक्ष दिलं, पण आपण त्याला इग्नोर केलं, कारण की आज आपण करणार आहे प्रॉफिट लॉसवर काम. जवळपास आपण आहे ना, तुम्ही जर सांगायचं झालं ना, तुम्हाला एक प्रॉफिट लॉस आपल्याला जरा कव्हरअप करायचं आहे. काही हा आपण ज्यांनी कोणी ही सिरीज बघितली आहे त्यांना तर माहिती असेल की आपण किती लॉस होते, किती खर्च केला या सिटी आमदारच्या सिटीमध्ये. आमदाराने खर्च केला, खर्च एवढा वरती गेला की ते वरच्यावर चालला आणि जे प्रॉफिट आहे एकदम खालचे खाली. एवढं प्रॉफिट व्हायला लागलं की जे कमर्शियल एरिया पण काय काय जे दुकान होते, ते शॉप होते, ते सोडून चालले होते. तर ते कव्हरअप केलेले आपण आमदारच्या सिटीमध्ये. भरपूर साऱ्या गोष्टी झाल्या, मस्त मजा आली त्या सिटीमध्ये. तर आज तुम्ही बघा, आपण दोन गोष्टी करूयात आपण या सध्याच्या याच्यामध्ये. पहिली गोष्ट, प्रॉफिट लॉसवर लक्ष देऊ आणि त्यासोबत एक मला वाटतं जे आपण वरच्या साईडला जे बांधलं, जे फुल बांधलंय, त्याला जे फाटे आपण नवीन 4 फाटे काढलेत, त्या फाट्यांना म्हणजे एक जसं छोटी छोटी घरं आहेत, लो रेसिडेंट ते मिडियल वगैरे ते आपण केलेले आहे. तर हे आपण मागच्या एपिसोडमध्ये केलं, तर या एपिसोडमध्ये आपल्याला करायचं आहे ते म्हणजे प्रॉफिट लॉस. आणि मला डोक्यात आलं एक आपलं जे कनेक्टिव्हिटी आहे बसची, ती आपल्याला एकदम प्रॉपर लेवलने आपल्याला करायची आहे. तर ते थोडं जरा आपण करू गेममध्ये, आपण डायरेक्ट गेमकडे जाऊया. आणि हो, मागच्या अख्खी व्हिडिओ आवडला असेल तर त्या हिशोबाने आपल्याला लाईक शेअर सबस्क्राईब करायला पाहिजेलच तुम्ही. तर आपण आहे ना एक काम करू, आपण गेमकडे जाऊ डायरेक्ट. परत एकदा स्वागत करतो आमदारच्या सिटीमध्ये आणि दिवस 16वा. तर चला, तुम्ही आता पाहू शकताय, 2 मिनिटं आवाज येतोय का गेमचा? पण ते पण एक सांगता, वारं सुटले माझ्या कानामध्ये, त्या वाऱ्यांचा फुल आवाज येतोय. तुम्ही फक्त सांगा तुमच्या इथं बरोबर दिसतंय का? डन. हे आपली गेम. आता हे बघा, गेममध्ये आपण जसं सांगितलं तुम्हाला तसं इथं आपण 4 गोष्टी म्हणजे 4 फुलाला फांद्या आलेल्या आहेत, त्या फांद्या आपण करायचे जात, त्याच्याकडे पण लक्ष द्यायचं आहे. त्याच्यामुळे भरपूर आपण हे ग्राफ आहे हा संपवला आहे जवळपास सगळ्याच गोष्टीचा. इंडस्ट्री एरिया पण आहे, त्या ऑफिस झोन, अशा भरपूर गोष्टी केलेल्या आहेत. तर आता आज आपल्याला करायचं आहे ते आहे प्रॉफिट लॉस. जे खाली होतं ते जवळपास ह्याच्या पण खाली होतं, ते आता थोडंफार आलंय कव्हरमध्ये. आता एक्सपेन्सिस एवढा आणि सध्या रेव्हेन्यू एवढा आहे, आपल्याला सर्व्हिस ट्रेड आहे ते पूर्णपणे. तर बघा आता सध्याला मी काय करतो काय नाही कसं काय.
आपल्याला सर्व्हिस अपकीप ठीक आहे. पहिलं आपण आहे ना, आपल्याला रेशो का डायरेक्ट तर वाढणार नाही हे तर तुम्हाला माहिती आहे. 2 मिनिटं, mic test, mic test, mic येतो ना परफेक्ट? हो. तर आपण ह्याच्यामध्ये थोडंफार आपल्याला डायरेक्ट तर काय प्रॉफिट होणार नाहीये, बरोबर. थोडंफार आपल्याला चेंजेस करायचे आहेत, ते आपण करूया जरा. आता आपण सर्व्हिसमध्ये बजेट आहे आपलं, आता याच्यामध्ये बघितलं तर आपण आहे सर्व्हिस ट्रेड हे माहीत नाही आपल्याला, सर्व्हिस आपलं काय काय ठीक आहे. पण आता सध्या ह्या 3 गोष्टींवर जास्त खर्च झालेला आपल्याला, म्हणजे ह्या 2 गोष्टी, टाईल वगैरे ठीक आहे, टाईल्स तर आपण घेतलेलेच आहे, त्याबद्दल वाद नाही आहे, ते आपण त्याचा यूज पण करूच. पण हे सर्व्हिस अपकीप म्हणजे सर्व्हिसमध्ये जे आहे त्याच्यात जास्त खर्च झालेला आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे टोटल सर्व्हिसमध्ये 2,26,07,436 एवढा आपण खर्च केलेला आहे आतापर्यंत या आमदारच्या सिटीमध्ये. तर सर्व्हिसमध्ये बघूया तर रोडवर किती केला आहे, इलेक्ट्रिसिटीवर किती आहे, वॉटरवर किती आहे, हेल्थ वर किती केला आहे, नंतर गार्बेजवर किती आहे, एज्युकेशन रिसर्च किती आहे, fire, police station, transport, parks भरपूर गेला आहे एवढा. ठीक आहे, लँडस्केपवर तर एवढा नाही गेला, पण सगळ्यात जास्त जो आहे तो रोडपेक्षा पण आपण जास्त जो केलाय तो गार्बेज. बापरे. तर याच्या आपण आज बघूया थोडंफार जरा बजेट हलूया, अर्थशास्त्र जरा आपण करूया. तर पहिल्यांदा आपण रोडचं तर काय नाही, रोडचं तर ठीक आहे, रोड तर आपल्याला हे तर टाकावंच लागणार आहे. तर पहिलं आपण आहे ना आता एक काम करूया, इलेक्ट्रिसिटीकडे बघूया. इलेक्ट्रिसिटीचं जे बजेट आहे ते 100% आणि सर्व्हिस फी आपण 100% घेतो. तर मी ह्याचं कमी करून मी जाणार आहे थोडं जरा 80ला घेऊन जाणार आहे. ठीक आहे, डन. आता हे डायरेक्ट ग्रोथ नाही होणार आपल्याला, तुम्ही बघू शकता इथं कुठं काही चेंजेस फक्त खाली होत आहे. मेंटेनन्स जे आहे तो 85 आहे, जो पहिला होता जास्त, तर मेंटेनन्स खर्च आपण थोडं जरा कमी करतोय, जेणेकरून ना कमी असल्यामुळे जरा थोडं आपले पैसे जरा म्हणजे ग्रोथ होईल, त्यामुळे 80% आपण ठीक आहे ना 80% करून जाऊ. इलेक्ट्रिसिटी आत्ताच झाले आपले, इलेक्ट्रिसिटीचं 80% आपलं बजेट घेतले. त्यानंतर आपण वॉटरवर आपण केलं 1,20,816 रुपये आपण खर्च करतोय. ठीक आहे, आणि इथं बघितलं तर 1.43 दिसतंय तुम्हाला, एक राऊंड फिगर म्हणजे ते लॉस प्रॉफिट बघून. तर ह्याचं पण बजेट आपल्याला करणार आहे 80% वर नेणार आहे. थांबा, पहिले तर लयच होतं, आता पहिल्यांदा आपण आहे ना नॉर्मली बघा 1.5 लाखाच्या वर आहे, 2 लाख 2 CRच्या ह्याच्यामध्ये 2 मध्ये आहे, तर आपल्याला ह्याच्या वरती घेऊन जायचंय कसंही करून, आणि खूप साऱ्या गोष्टी पण करायच्या. तर इलेक्ट्रिसिटी रोड बरोबर घेतलेला आहे. त्याच्यानंतर वॉटर आपल्याला 80%ला घेऊन जायचंय, तर आपण गेलो बजेट 80%ला. हे हेल्थच्या बाबतीत काय म्हणता, हेल्थ पण मी 80%ला घेतलेलंच आहे, पण कॉम्प्रोमाइज करायचं का का नको, नाही तर राहू दे, आपण केलेले ह्या मी चेंजेस ना ऑफलाईन पण केलेले आहेत, ते तुम्हाला दाखवतो. गार्बेज ह्याला सगळ्यात जास्त खर्च झालेला आहे, तर ह्याचा पण खर्च आपण थोडंफार आपण 80ला घेऊन जाऊ आपण, जेणेकरून आपलं प्रॉफिट होईल. लगेच तर होणार नाही, थोडं थोडं होईल. ते एक झालं. एज्युकेशन सेक्टरमध्ये पण आपण हो करतोय खर्च, आपण जास्त करतोय, म्हणजे जवळपास मी आहे ना सगळ्याच ह्यांचे आहे ना म्हणतात ना सगळ्यांच्या ह्यांच्या जवळपास आहे मी करणार आहे कव्हरअप. 80 80 80 80 80 80 80. चल थोडं जरा पब्लिकला त्रास होईल, पण आपल्याला हे सगळ्या गोष्टी 80पर्यंत घेऊन जायच्या, कारण की थोडं जरा प्रॉफिट आपल्याला काढून घ्यायचं आहे, तर त्यासाठी. आता फायर एक्सटेन्शनसाठी पण करायचं का फायर एक्सटेन्शन? काय वाटतंय, घ्यावं का थोडं कमी करून? हे हाय थोडंफार तरी आहे, आपण थोडं करावं जरा. 80% मी म्हणतो सगळं घेऊन जाऊ. आणि हा मच्छरच्या आईला कालपासून काल पण मी याला नाही माझ्याकडनं खुडू. चला फायर एक्सटेन्शन पण आपण 100ला केलेलं आहे, 100 वरनं डायरेक्ट 80. पोलीस लोकांना पण 41 पर्यंत आपलं जातोय खर्च पाणी, तर जवळपास आपण करूया 80. ट्रान्सपोर्टमध्ये बजेट जातंय 1,91,000. तर ट्रान्सपोर्टमध्ये पण आपण थोडंसं करून आपण 80ला घेऊन जाऊ बजेट. थोडं सगळ्याच गोष्टीचं आपण बजेट आहे ना, हे तर 50% ठेवलेलं आहे बजेट डायरेक्ट. <laughs> पार्कच्या बाजूला आपण लय खर्च केलता, त्यामुळे आपण डायरेक्ट 50%ला केलेलं आहे. लँडस्केपचं तर काही गरज नाही. तर हे केलं. त्यानंतर प्रोडक्शन वगैरे इथं काय नाही, यानंतर आपण पुढे घेऊ. त्यानंतर रेसिडेंटलचा जो खर्च होता तो आपण 10%वरनं 13%वर आपण वाढवलेला आहे, म्हणजे व्हॅल्यू त्या एस्टिमेट व्हॅल्यू आपण वाढवलेली आहे. तर ह्याच्यामध्ये पण आपण फरक जाणवल. त्यानंतर लोन पण आपण घेऊ शकतो जवळपास, पण नको सध्याला आपण जे चाललंय ते ठीक आहे. ब्रो काय नाही तो व्हायचं आता सध्याला असं चाललेलं आहे. आणि गेम पॉज आहे, तर मी चालू करतो गेम. सध्याला थोडी काय काय गोष्टी येईल आपल्याकडे. आणि हो, सिटीमधला पाऊस हा चालूच आहे आता सध्या. कसं काय माहित नाही म्हणजे नेमकं काय, म्हणजे रोड आपण ऍड केलाय का कसं काय आहे, पण हा रूटला जर का चुकतो, कारण बस स्टँडला बस येतच नाहीये. नाही आली की राव, सध्याला एक एक सिंगल सिंगल बस येतात, म्हणजे शाळेचे तास चालूच आहे त्यांचे, असं म्हणावं लागेल, बरोबर ना? अपग्रेड पण करता येतं का? सध्याला आपला खर्च काय करायचा नाही, सध्याला जे चाललंय ते बस मस्त चाललेलं आहे. तर मला हे म्हणत होतं, आपण इथं जे आहेत हे बस डेपो आहे, बरोबर? आणि इथं जे आहे रोड मेंटेनन्स आहे, समोर जे आहे ग्राउंड रुटिंग वाले केंद्र आहे. तर मला आहे ना आपण या सिटीमधले ना बसची जी सर्व्हिस आहे ती मला एकदा परत कन्फर्म करायची, कारण की मला एका ठिकाणावरनं बस सगळ्या निघला पाहिजे. आता बस डेपो इथून स्टार्ट आहे. खरं तर बस डेपो आपण इथनं चालू करायला पाहिलं होतं, जिथनं मेन एंट्री होती, म्हणजे इथनं सगळीकडे जाणार. 1 2 म्हणजे वरच्या आळीला खालच्या आळीला रूट ठरवून ते पण वरच्या आळी बॅक साईड ही, नंतर ही ही अशा पूर्णपणे रोड करून हे तर एक येणार, कारण की पहिलं आपण केले मान्य आहे, सेकंड टाइम नंतर यांना इथनंच कसं ॲक्सेस राहील ते ह्या हिशोबाने आपल्याला चाललंय डोक्यात विचार करायचा. गेम चालू आहे, हो होते होते होते. हा का, मी काय बोललो, गेलं का नाही वर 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 वर? असंच आपल्याला थोडं जरा मॅनेजमेंट होऊन एक दोन एपिसोडमध्ये ना पूर्ण कव्हरअप करणार आपण विषय, प्रॉपर लेवलने कव्हरअप करायचा आपल्याला. तर सध्या आपण आहे ना ट्रान्सपोर्ट लाईनमध्ये बघूया. ट्रान्सपोर्ट लाईनमध्ये बस सेवा कुठं कुठं आहे. ही टॅक्सीचं सेवा दिलेली आहे. नाही ना, थांबा रे थांब, मला हे नाही पाहिजे. जाणार रस्ता हा आहे. तर इथे एक आपण आहे ना एक बस डेपो आहे. बस डेपोच्या शेजारी आपण इथे एक टाकून देऊ ह्या साईडला बस स्टेशन. इथनं बस निघणार आणि या लाईनी आपण डिलीट करू. इथनं बस निघणार, पहिली बस, दुसरी बस, तीन बस राहतील. असंच लाईनी आपल्याला क्रिएट करावं लागणार, माहित नाही खूप परत आपण ह्या गोष्टीमध्ये जायचंय. तर मला काय वाटतंय, आपण करावं का चेंजेस, घ्यावं का मनावर? आपण ह्याला चेंजेस घेऊ आपण, इथनं उचलू, त्याला आपण इथं टाकून देऊ. आता ह्या ज्या लाईनी आहेत, हे आपल्याला लाईन जी क्रिएट केल्यात आपण बसच्या लाईनी, आता ह्याच्यामध्ये 3 लाईन आहेत. पहिल्या ह्या लाईनी डिलीट मारतो, ही लाईन डिलीट मारतो, ही लाईन डिलीट मारतो, ठीक आहे. आणि एक बस स्टेशन, आता कोण कुठल्या बस स्टेशन सध्याला माहित नाही, तर बस लाईन करायला घेऊया आपण. रूट टूटे का भोको मनाएंगे. पहिली बस निघणार इथं. इथं पण एक बस स्टेशन हवं आहे का जे डायरेक्ट कनेक्ट होणार आपण ह्या बस रूटला. इथं कुठं बस आहे का? नाही ना, घरामध्ये का कनेक्ट होती पण तू इथं कनेक्ट होणार. त्यानंतर हीच कनेक्ट करून ह्या साईडला जाणार, म्हणजे इकडचा पट्टा कव्हर. सेम पार्ककडनं जाता आपण इथं येणार आणि इथनं आपण फक्त रूट डिलीट केले, इथनं कनेक्ट होणार. मग पहिली बस जी आहे ती सिटीला आपल्याला कव्हर करायची, तर सिटीला फक्त कव्हर करणार. अशा टोटल 4-5 आपल्याला लाईन करायच्यात. त्यानंतर हे झालं की या एक इथं पण एक सिटी आहे, पहिली लाईन इम्पॉर्टंट आहे ती सिटीची. नंतर इथनं आपण येणार, इथं येणार, इथं आल्यानंतर आपल्याला कमर्शियल एरियाकडे जाणार. इथं राऊंड मारून काही गरज नाहीये पण ठीक आहे. आणि इथं पण एक हवं होतं का रे, एक कमर्शियल एरिया घेतोय ना आपण, ठीक आहे. इथनं येऊन आपण परत इथं एक लाईन, आपण इथं एक प्रॉपर लाईन झालेली आहे, ठीक आहे. म्हणजे जी पूर्ण सिटीला कव्हर मारेल. सेम हे 3 लाईनी करून अजून एक टाकून दुसरी लाईन पण करू. आता दुसरी जी लाईन राहील, काय बस जरा सेवा जरा आपली जरा विचित्र होती, त्यामुळं आपण परत एकदा ही लाईन आणि हे ते परत चालू केलेलं आहे. दुसरी लाईन आहे ती येते या सेकंड नंबर पासून निघणार. ही लाईन इथून निघणार आणि एक इथनं टर्न मारून जाऊ शकते ती. एवढा वेळ करण्यापेक्षा ती जाईल सरळ हेतून मेन चौकात, आणि मेन चौकातनं डायरेक्ट इथं कुठंच न थांबता ही जाईल डायरेक्ट इथं एक लाईन. त्यानंतर इथनं युटर्न मारीन, युटर्न मारून ती डायरेक्ट डायरेक्ट इंडस्ट्री एरिया cover करत. पण खरं तर आहे ना कव्हर अप एकच बस जाते, पण ते असे नाही जायला पाहिजे ना, इकडनं सिटीतले लोक घेऊन जायला पाहिजे, बरोबर ना? हो, मेन पॉईंट तोच आहे ना. मला तेच म्हणायचं होतं की सिटीतले सगळी लोक घेऊन जायला पाहिजे. एक बस डेपो आपण इथं पण देऊन टाकू ना. मला अंदाज होताच, म्हणलं इथं लागणारच आहे. जे पहिली लेन आहे ती आपण पहिल्यांदा एकदा चेक करू कुठून कशी जाणार आहे. पहिल्या लेनमध्ये आपण चेंजेस करू शकतो का? आता आपलं कसं राहतं, एक जाता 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 सगळं घेऊन जाते, त्या हिशोबाने हे रस्ता राहणार आहे. आपण परत एक काम करू, इथे एक लागणार आहे, इथनं एक घेणार, या सिटीसाठी जवळ राहील म्हणून. समोर समोर अपोजिट साईडला पण पाहिजे ना एक, अशा दोन ठिकाणीच पाहिजे ना पण बस स्टँड. इथनं तर पहिल्या मेन म्हणजे इथं तर गाड्या निघणार आहे, हां इथनं गाडी निघेल, इथनं गाडी निघेल, ह्या साठी आहे. पण मेन पॉईंट तर मला हा म्हणत होता, ह्या सिटीतल्या लोकांसाठी ठीक आहे इथं येईल, पण इथनं एक ब्रिज लागलच मला असं वाटतंय, तो पण आपल्याला करावं लागणार आहे ब्रिजचं पण काम. ब्रिज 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 आलंय, मोठं झालं, या अँगलने बघावं लागेल आपल्याला. तरी म्हणलं आपलं काय तर असं नाही होणार. नाही ना, तुला काय प्रॉब्लेम आहे रे? काही इश्यू आला नाही पाहिजे तुला. ह्या लोकांसाठी मी केलेलं आहे, तर काही इश्यू नाही आहे, तू निवांत राहा, ठीक आहे. हां, आता काय करू आपण, जी लाईन आहे ती आपण चालू करू. पहिल्यांदा बघू बस स्टँड कुठं कुठं बसतंय. इथं बस स्टँड केलं तर इथं पण आहे, इथं पण आहे. हां, पहिल्यांदा अख्ख्या सिटीमध्ये इथं एका ठिकाणी आहे, 2 3 4 5, पण नाही, पारशी शेजारी बरोबर दिसणार नाही आहे, बरोबर बोललोय.
या साईडला द्यावं लागेल. रोड असा आहे ना प्रॉपर लेवलची नाही. पहिले बस आपण लाईन कुठे डिलीट केली होती रे? हा इथे आहे बस. आणि हे लाईन आहे ना, परत आपण ट्रेन नाही पाहिलं आपल्याला आता, आपल्याला पाहिजे बस. आता सध्या ही जे 5 सीट आहे ही आपण थोडा वेळ थांबून डिलीट करून परत आपल्याला हे करावं लागणार आहे प्रॉपर आहे. आपल्याला फक्त लाईन कनेक्ट करायच्यात फक्त आज सिटीतनं. तर पहिली बस आहे, पहिली लाईन आपण चालू करू इथनं. पहिलं आपण जे साधे साधे पहिले जे रूट होते आपल्याला ते आपण एकदम कन्सिडर करू आणि प्रॉपर आपलं काम आणि आजचा दिवस हा वेस्ट न घालवता आपण आहे ना चालू करू. पहिलं निघणार या सिटीतला, पहिल्याला थांबणार, त्यानंतर हे इकडे निघणार, या सिटीतला पहिल्या ठिकाणी थांबणार, त्यानंतर इथनं घेणार, इथनं जाण्यानंतर इथनं आता सध्या जी बस आहे इथं जाणार, त्यानंतर हा रोड जाणार ह्या सिटीला थांबणार, नंतर सेम पुढे जाऊन इथं कनेक्ट करणार. आणि सिटी तर कव्हर होतीच आहे. सिटी सोबत आपल्याला हे जाणार इंडस्ट्री एरियाकडे आणि असं पण इंडस्ट्री आपण कव्हर केलेलंच आहे. ओके, हे इंडस्ट्री एरियाला जाऊन हे रिटर्न येणार. एका सोबत आपण भरपूर गोष्टी करणार आता. त्यानंतर इंडस्ट्रीकडे आल्यानंतर इथं बस स्टँड कुठंच नाहीये. एक डायरेक्ट आपण इंडस्ट्रीकडनं डायरेक्ट येणार ते घरी. इथनं ते सिटीतनं कसं टर्न जाणार मला माहित नाही. त्यानंतर इथं आपण कनेक्ट करणार आणि हीच बस सेवा आपण फायनली इथं आपण पहिला रूट जो सिटी सोबत कनेक्ट केला. पहिला रूट जो आहे पूर्ण प्रॉपर असा कनेक्ट झालेला आहे. त्यानंतर दुसऱ्या रूटकडे जाऊया. दुसरा रूट आपण चालू करणार आहे तो इथून जो आपण पुन्हा एकदा या दुसऱ्या रूटला कनेक्ट करणार, सेम पुढे जाणार, पुढे जाऊन हा दुसरा रूट कनेक्ट करणार, कनेक्ट करून पुन्हा येणार ह्या चौकात, ह्या चौकात पुन्हा हा दुसरा रूट सेम कंडिशन. आणि दुसरा रूट जो जाणार तो कमर्शियल एरियाकडनं जाता तो जाणार आपल्या शाळेच्या ठिकाणी आणि शाळेच्या ठिकाणी तो आपण युटर्न मारणार, युटर्न मारून तो अरे इथं कुठं आहे ना वाटतं, हा अरे बेस्ट आहे. शाळेच्या ठिकाणी जाऊन आपण इथं सेकंडला कनेक्ट करणार. अरे काय रूट झाला ना. त्यानंतर हे येतं येणार रिटर्न, इथं येऊन ह्या ठिकाणी सेकंड नंबरला कमर्शियल एरिया झोन, खतरनाक रूट झाला बसचा. हे म्हणजे अख्खी सिटी कव्हर, दुसरं रूट प्रॉपर दुसरं रूट म्हणजे एक हा झोन कंप्लीट झाला, हे झाला, हा झाला. कमर्शियल झोन म्हणणं तर येतीच आहे. कमर्शियल झोन पशी काय एवढा इश्यू नाहीये सध्याला, पण इथं काय आहे बसच आहे. झाले दोन लाईनीमध्ये जवळपास सगळंच कव्हर झालं ना आपलं. आणि तिसरी लाईन आपण कनेक्ट करू इथं. आणि मला जे पद्धत आहे ना, इथनं आपल्याला एक सिंगल वे द्यायचा आहे, सिंगल लाईन. इथनं आपण टर्न मारणार, डायरेक्ट तो इकडनं बाहेर निघणार, हा हिशोबाने मला द्यायचा आहे. तर हा जे आहे हा रोड हा मला दोन पार्टमध्ये डिवाइड करायचा. तर हे मी ऑफलाईनमध्ये करतो जर काही उशीर झालाय, रात्रीचे 2:30 वाजलेले आहेत. आणि प्रॉफिट काय म्हणतं आपलं सिटीमध्ये, गेम चालू करतो, होतंय होतंय कमी होतंय, थोडं जरा स्पीड वाढवलं तर जे घरं जे आहे ते आपण प्रॉपर लेवलची कमी केली कसे काय एकदा बघावं लागेल. इथं काहीतरी फायर ब्रिगेडचा काय ऑप्शन आलाय घर हाऊसचा, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, तू सोडू बी टाकू शकतो, काय प्रॉब्लेम नाही. हां तर सध्या तरी बेस्ट आहे. कम टू विजिट फॅक्टरी 308. अरे आग लागली आपल्या सिटीमध्ये, प्रत्येक वेळेस आग लागायला लागली रे. फायर ब्रिगेड आहे का? ऑफिसला आग लागलेली आहे. ॲम्ब्युलन्स आली. अरे मा की आग नाही रे, फिरून येते फिरून येते फिरून येते फिरून येते.
हे काय करते? सेल्फी? अरे काय ऑफिसला आग लागली होती, विझवली आणि फायनली धूर पण संपलाय आणि तू निघाली तुझ्या गावाला. चला, आमदारच्या ऑफिसमध्ये पण आग लागली. काल कुठं आग लागली होती बरं आपली? 8 एपिसोड नंबर 15 मध्ये पण आग लागली होती ना कुठंतरी. ऑफिस नाही, कमर्शियल झोन पण नाही, कुठं तरी लागली होती रे, मला आठवणार रे. भारी लागली होती. गाडीने येऊन परत विझवली, मला आठवत नाही. पण आता काय एवढी मोठी सिटी झाली ते लक्ष द्यायला तर थोडं अवघड जाते असंच म्हणावं लागेल. पण बेस्ट आहे, सिटी बेस्ट चाललेली आहे. बस लाईन, 2 बस लाईन फक्त कनेक्ट केलाय, दोन्ही बस लाईन प्रॉपर लेवलचे कनेक्ट झाले. एक मला तिसरी बस लाईन कनेक्ट करायची ती सिटीसाठी, पण त्यासाठी ह्याला 2 रस्ते मला पाडावं लागणार आहे. ते मी ऑप्शन करल असं मला वाटतं आणि मी तुम्हाला सांगाल पण. तर सध्या पाहू शकता, 2 मिनिटं जाऊ नका, लाईक शेअर सबस्क्राईब केल्याशिवाय ना कुठं जाऊ नका. जे कोणी नवीन असेल त्यांनी नक्कीच लाईक करा आणि बाकीच्या सिरीज तर नक्कीच बघा. तर या 16व्या एपिसोडमध्ये आपण काम केलंय 16व्या एपिसोडमध्ये, ते म्हणजे प्रॉफिट लॉसमध्ये. कारण की हा जी पट्टी आहे ती खूप खाली होती, भरपूर प्रमाणात खाली होते. तर ती आपण पुश केलं जरा थोडे, जरा टॅक्सेस वगैरे, जरा अर्थशास्त्र हलवलं, त्याच्यामुळे ते चाललंय. आता काही दिवसातच उलटा खेळ दिसेल, हे इकडं हे इकडं असं दिसूनच येईल, त्याबद्दल काही विषय नाही. अवघा परत आग, अरे काय विषय हा, सिटीला कंटिन्यू दुसरी आग लागली आणि एकासोबत दोन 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 आग. पण प्रॉब्लेम नाही काय, आपल्या सिटीतले आहे ना जे गाड्यात ए नाच चाललंय नाच चाललंय. हे बघा ॲम्ब्युलन्स येतीच आहे, आली आली. आमदाराच्या या बाजारमध्ये आग लागलेली आहे. हे घ्या, आजकाल आग लय लागायला लागले, काय प्रॉब्लेम काय आला कंटिन्यू आहे. आणि आजच्या दिवसात तर दुसरी आग आहे. ॲम्ब्युलन्स वाल्या बाबा बुजवतोयस ना, चाललंय फायर इंजिन चालू आहे, काम करतात ते त्यांचे ते. चला आग विझवली, बेस्ट आहे बेस्ट आहे. चला thank you thank you thank you. दुसरी आग लागली रे चालू आहे याच्यामध्ये आता सध्याला तर. आणि सिटी सध्याला स्मूथ चालली. तर आपण प्रॉफिट लॉस बघितलं आणि सध्याला कसं झालं, प्रॉफिट लॉस तर बघितलंच बघितलं. आणि जे आपण थोडंसं जरा आपण इम्प्रुव्हमेंट केले आपल्या बस सेवामध्ये, कारण की अशा कंडिशन चालली होती. आता आपण कलर नाही ना चेंज केला. हे काय अरे भाई, अबे ए तिकडे जा, इकडे नको येऊ. म्हणलं अरे विमान आलं, मला असं वाटलं 2 मिनिटासाठी. माऊस सुद्धा दिसेना मला. थांबा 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 थांबा, काहीतरी लय गेम म्हणजे हे चालले जरा इंटेन्स सिच्युएशन मध्ये माझी गेम. मी कुठे, माझी सिटी कुठे, माझा माऊस सुद्धा गायब झालाय. हा आला आला माऊस आला. अरे वादळ, चक्रीवादळ केवढं मोठं आहे. हाय हाय, वरनं कसं दिसतंय बरं, थांबा बरं. यू अरे भाई इकडेच येते का? हम गए बवंडर में.
हे भाई, त्यांनी लाकडं पिकडं भरपूर त्यांनी ओढून घेतलेले आहेत. थांबावं लागते सिटीमध्ये, बघावं लागते काय विषय हा, काय उद्ध्वस्त घालतोय माहित नाही. जा जा बाळा जा, तू तिकडच जा, येऊ नको आमदारच्या सिटीमध्ये येऊ नको. आणि हे जहाज पण आले, झालं. आता समोर समोर टक्कर होणार आहे. पाऊस जोराचा चाललाय. ह्याच्याकडनं आपण व्ह्यू घेऊ आपण. ए आंधळ्या, समोर बघ. काय होईल? उडतंय उडतंय. Survive survive survive. Survive केलेलं आहे बाबा सध्याला तरी या सिटीमध्ये. अरे भाई, मला काही खतरनाक माहोल बघायला भेटला मला. आई शपथ, हे काय? येऊ नको सिटीमध्ये, येऊ नको. जा आता तू तसंच पुढे जा. हेल्थ केअर ठीक आहे रे बाबा, इथं बघ काय चाललंय. अरे मला वाटतं सिटीमध्ये थैमान आहे. गेम मी पहिले सेव्ह करतो, ठीक आहे. ज्या पद्धतीने चाललंय आपलं, रोड वगैरे टाकून झालेले आहेत. गेम सेव्ह करतो आणि चालू करतो. चला बाबा, काहीतरी बघायला भेटलं आज गेम मध्ये. नाही जाईल जाईल सिटीमध्ये नाही ना, मला असं वाटतंय. आपण पाप नाही केले रे असं म्हणतोय, पण ते अलीकडे अलीकडेच येतोय. इंडस्ट्री एरिया उडू नको. जा ना भाऊ, कोपऱ्या कोपऱ्यानी जा, असे जा जा. काय तुला करू, वारे फिरे देऊ का? पवनचक्कीच्या नादी हाय किलोमीटर कुठून आलतो ते काय माहिती. थोडक्यात वाचलो रे, थोडक्यात. ते जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. हे काय आहे बरं, थांब, तू गायब कधी होणार आहे? हा आलं नाही फायनली इथलं आपल्या सिटीच्या जवळ येऊन ते गायब झालेले. मजा आली बघून, थरकाप झाला थरकाप. हा पण मस्त मजा आली रे, काय मजा आली आज गेम एंड करता करता. या मला माहित नव्हतं एवढं मोठं वादळ, चक्रीवादळ आपल्या सिटीच्या एकदम जवळ आलं होतं. पण फायनली महाराजांची कृपा, ते गायब झालं. काय आपल्या आमदार सिटीमध्ये पुण्याची कामं केलेले करणारे भरपूर आहेत. चोऱ्या माऱ्या थोड्याफारच होत्या, त्यामुळे काय आहेत मस्त चाललंय. पण ह्या 16व्या दिवसामध्ये ना खरंच मजा आली बरं का. कारण की बघा ना, आपलं प्रॉफिट लॉसचं जरा थोडं ऍडजस्टमेंट केली, अर्थशास्त्राचा विचार करून आहे ना, आपले जनता पण असं कमी म्हणजे वाटणार नाही बाबा त्यांना काय, असं नॉर्मली ठीक आहे, प्रॉब्लेम नाही, करून घेतात ऍडजस्ट आपली जनता पण. काही आमदार सिटी आहे तेवढी, तसे त्यांना सर्व्हिस पण अगोदर दिलेले आहेत, त्यांनी केलेलं आहे ऍडजस्ट. प्रॉफिट तर झाला, अजून 2-3 एपिसोडमध्ये ते कव्हर होईल, इकडचं इकडे इकडचं इकडं असं पूर्ण असं म्हणजे होऊन जाईल एकदम मस्तपैकी. पण आपण प्रॉफिट लॉस तर केलं, त्याच्यानंतर आपण पाहिलं की बसची लाईन एकदम प्रॉपर, जरा थोडा जरा बॅकग्राऊंडचा आवाज नाही येत, पण आपल्या गेमचाच आवाज जास्त येतोय ना, म्यूट करतो. तर कसं प्रॉफिट लॉसमध्ये तर आपलं ते होऊन जाईल, 2-3 एपिसोडमध्ये कव्हर अप करून घेऊ आपण. त्यानंतर आपण अगोदर खूप साऱ्या गोष्टी केलेल्या आहेत ज्या मी आपण सध्याला सर्व्हिस त्यांच्या बंद केलेल्या आहेत. त्या आपण जसं रिक्वायरमेंट होईल, इलेक्ट्रिसिटी म्हणा, वॉटर पंपिंग वगैरे ते चालू करता येईल, त्यानुसार आपण करूच. हे झाल्यानंतर आपण बस लाईन परत एकदा जॉईन केल्यात. दोन बस लाईनमध्ये अख्खी सिटी कव्हर केली आपण. पहिली बस लाईनमध्ये इंडस्ट्री एरिया जो पूर्णपणे कव्हर करून घेतला. त्यानंतर दुसरी लाईनमध्ये पूर्ण अख्ख्या सिटीला वेढा मारून ती जाणार एज्युकेशन, एज्युकेशन नंतर डायरेक्ट ऑफिस झोन, ऑफिस झोनवरनं कमर्शियल एरिया आणि परत आपल्या त्या वाटेला. म्हणजे किती प्रॉपर लेवलची कामं, मजा आली. पण कंटिन्यू गाड्या आपल्या बस चालू राहणार आहे. आणि एवढंच नाही, जाता जाता ते चक्रीवादळ बघायला भेटलं, ते वेगळंच नशीब ते आलं नाही, भारी वाटलं, मजा आली. एपिसोड 16 मध्ये खरंच भारी वाटलं, मजा आली. तर चला 17व्या एपिसोडमध्ये काही करायचं बघा, कमेंटमध्ये सुचवा. आणि हो, चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच, आणि कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल ना कमेंट करा. आणि ते वादळ तर काही तसं वादळ आपल्या त्या लाल बटनावर क्लिक करून करा, वादळ आण. चला तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.